नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, मी इकडे आज नागली टाकलेली ती पाण्यामध्ये तीन दिवसापासून, आज तिसरा दिवस आहे ना. आता मी तिला स्वच्छ धुवून घेते. पूर्ण अशी छान अशी धुवून मस्त रवून घ्यायची, त्याच्यातले खडे वगैरे सगळे काढून घ्यायचे आहेत. आणि मी अशी धुवून खाटीवर टाकते बाजूला. तर बघा, अशा प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायची ती. तर आता मी सुकवून घेणार आहे आणि मग तिचं पीठ तयार करून घेणार आहे, तिला चिक्कीवरून दळून आणणार आहे. तर नागली स्वच्छ धुतली गेलेली आहे. आता बघा, मी इकडे उन्हात पसरून दिलेली आहे, कवळ्या उन्हात. नॉर्मल ऊन आहे, जास्त ऊन नाही आहे. सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत. तर मी चक्कीवरून पीठ दळून आणलेलं होतं आणि आता बघा इकडे आम्ही चुलीवर पीठ घेरतोय नागलीचं. तर हे पीठ मी सहा किलो घेतलेलं होतं. सहा किलोची खिशी तयार करतोय आम्ही आता आणि आम्ही चुलीवरच घेरतो. तर बघा किती छान पीठ घेरलं गेलं आहे मशीनच्या साहाय्याने. तर बघा इकडे आता मी स लगेच लाट्या करून घेते आणि मशीनवरती प्रेस करून घेते. तर मी अशा प्रकारे लाट्या करून घेते. आणि इकडे मशीन घेतलेलं आहे, तर या मशीनवरती प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आपला पापड उद्योग आहे. तर आता आपले पापड सुरू झालेले आहेत. नागलीचे, ज्वारीचे, गहू तांदूळचे आणि कुरडई हे सुरू झालेले आहेत आता. तर बघा अशा प्रकारे पापड तयार झालेला आहे मस्त. तर पूर्ण मी पापड आता असेच तयार करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही किती छान पापड तयार झालेले आहेत आणि कलरही खूप छान आलेला आहे मस्त. तर मी होलसेल पण देते आणि रिटेल पण देते. पापड उद्योग असल्यामुळे मी होलसेलला दहा किलोच्या पुढे होलसेल लावते आणि रिटेलला दोन किलो तीन किलो घेतलं तर त्यांना रिटेलने लावते मी. तर माझा पापड उद्योग आहे देवळीला, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. तर बघा अशा प्रकारे छान पापड तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही सुंदर पापड तयार झालेले आहेत.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.